नमस्कार, भारती न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आहोत अकोला जिल्ह्याच्या सामान्य रुग्णालयामध्ये आहोत आणि आज तुम्ही बघू शकता हा महिलांचा वार्ड आहे, जिथं महिला डिलिव्हरी झालेल्या आहेत त्यांना इथं ठेवलेलं आहे. हे बघू शकता तुम्ही इकडे, हे बघा इथे किती गंदगी आहे. हे बघा इथं लहान बाळ ठेवलेलं आहे, लहान बाळ दाखवतो. हे बघा त्यांना बेड नाही आहे आणि दुसरीकडे ही गंदगी बघा, ही इकडे बघा, हा ही हे बघा ही गंदगी दाखव, हे टेपला खालची दाखव, खालची दाखव. हे बघा सगळीकडे आज गंदगी आहे आणि ही तर सगळे डिलिव्हरीचे पेशंट इथं आहेत. इथं आम्ही कोणत्या जबाबदार व्यक्तींना विचारायचा प्रयत्न केला पण कोणीही सांगायला तयार नाही. इथं हे बाथ साईडला बाथरूम आहे, बाथरूम साईडला जर बघितलं तर बघा किती गंदगी साचलेली आहे. मागे इथं आमदार बच्चू कडू यांनी सुद्धा ऑब्जेक्शन ऑब्जेक्शन घेतलेलं होतं, परंतु काहीही झालेलं नाही. प परिस्थिती जैसे तेच आहे. आपण इथे पण बघू शकता खाली कशी गंदगी आहे, त्याच्यावरती इथं हे पेशंट टाकलेले आहेत. हां, इथं यांनी कूलर लावलेला आहे, कूलरच्या बाजूला पण बघा कशी गंदगी आहे, कूलर बंद आहे. हे बघा इथं एक पेशंट आहे, पेशंटच्या खाली बघा किती, त्याच्या बेडच्या खाली बघा किती घाण साचलेली आहे. हां चा दाखव पूर्ण पेशंट दाखव. हां बघू शकता.
हा तुला इथे
आपण इथं ह्या नर्स ड्युटीसाठी आहेत, त्यांना आपण विचारू की ही आज साफसफाई झालेली नाही, त्याच्यासाठी त्याचं कारण काय आहे. बरं ते हां, मग इथे जे जे साफसफाईचे इन्चार्ज आहेत किंवा तुमच्यावरचे इन्चार्ज आहेत ते कोण आहेत मग? बरं कुठं आहेत ते? जीवनधारा मेडिकलमध्ये. नाव काय त्यांचं? नाव माहिती नाही? नाव नाही माहिती नाही तुम्हाला? बरं ठीक, चल चालूच ठेव. हां, इथे सिक्युरिटी गार्ड आहेत जे इथे पेशंटची देखरेख करतात, त्यांच्या नातेवाईकांना आतमध्ये सोडत नाहीत. त्यांना आपण विचारू की इथं ही या वार्डमध्ये जी गंदगी साचलेली आहे, जो कचरा पडलेला आहे, पेशंट आहेत तिथं एक पेशंट खाली पण ठेवलेला आहे, तर काय सांगाल तुम्ही याविषयी?
कशाविषयी?
हे साफसफाई इथं झालेली नाही, तुम्ही इथं इन्चार्ज म्हणून आहे, मग आता दुपारी सफाई नाही झालेली, एक पेशंट खाली ठेवलेला आहे.
सफाई झालेली आहे, सकाळची सफाई झालेली आहे इथं. मग बेड कमी आहेत ना.
जर बेड कमी, हां बरं ठीक आहे, बेड कमी आहे,
बेड कमी आहेत, नातेवाईक जास्त आहेत.
बरं, पण हे साफसफाईचं साफसफाई साफसफाई किती वेळा होते दिवसातून?
हां, साफसफाई झालेली आहे आणि सकाळी झालेली आहे ना. दिवसातून दोन वेळा होते साफसफाई.
बरं, क- किती किती वेळा म्हणजे टाईम टाईम काय त्याचा?
सकाळी आणि संध्याकाळी.
बरं, मग संध्याकाळी साफसफाई किती वाजता होईल आता?
संध्याकाळी आता चार पाच वाजता होईल.
चार पाच वाजता होईल. बरं बरं. यांचं म्हणणं आहे की संध्याकाळी साफसफाई चार पाच वाजता होईल. आता चार वाजतच येत आहेत, आपण बघू की चार वाजता साफसफाई होते की नाही. ठीक आहे. कोणाला काय बोलायचं आहे साफसफाईविषयी? न चाल. तर नर्सनी सुद्धा आणि सिक्युरिटी गार्डने सुद्धा उडवाउडीचे उत्तर दिलेले आहेत. ते म्हणतात दोन वेळा साफसफाई होते. नर्स बोलले की आज साफसफाईवाला आलेलाच नाही. नंतर म्हणतात की आणि सिक्युरिटी गार्ड म्हणतात की आता दोन वेळा साफसफाई होते. तर याची कुणीतरी दखल घ्यायला पाहिजे.
सिक्युरिटी गार्डने चार पाच वाजता सफाई होते असे सांगितल्यानंतर परत आम्ही साडेपाच वाजता महिलांच्या वार्डामध्ये पोहोचलो, परंतु साफसफाई ही झालेली नव्हती. या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता, हा व्हिडिओ मी साडेपाच वाजता बाहेरूनच काढलेला आहे, बाहेरूनच शूट केलेला आहे. आणि त्याच्यामध्ये स्पष्टपणे दिसतंय की घाण साचली.